फक्त एक लाख भरून तुम्ही सुंदर अशा जी प्लस सेवनच्या बिल्डिंगमध्ये तुम्ही स्वतःचा फ्लॅट घेऊ शकतात. पाहू शकता बिल्डिंग अतिशय सुंदर आहे. आपली जी प्रॉपर्टी आहे महारेरा रजिस्टर आहे, ओ सी आलेली आहे, रेडी टू मूव्ह आहे. लवकरच तुम्हाला ह्या फ्लॅटचं पोझिशन मिळणार आहे. बघू शकता अतिशय सुंदर आपली अशी बिल्डिंग आहे. हा आहे आपला एंट्री गेट. बघू शकता इथं स्टील पार्किंग दिलेली आहे आपल्याला, मोठी स्टील पार्किंग आहे. बघू शकता तुम्ही सोसायटीमध्ये आपल्याला सीसीटीव्ही कॅमेरे दिलेले आहेत. इथे तुम्हाला सोसायटी ऑफिस दिलेलं आहे. चला तर मग गणपती बाप्पाचं दर्शन घेऊ, फ्लॅट बघूया. एंट्रन्स लॉबी सोबत लिफ्ट आहे, लिफ्टला पॉवर बॅकअप सुद्धा आहे. बघू शकता लिफ्ट तुम्ही. चला तर मग पाहूया ॲक्च्युअल फ्लॅट. आपला जो प्रोजेक्ट आहे नेरळ स्टेशन पासून अगदी पाच ते आठ मिनिटाच्या वॉकिंग डिस्टन्सवर आहे. तुम्ही बघू शकता बाल्कनीला ग्रिल सुद्धा लावून दिलेली आहे ऑफर मध्ये. चला तर मग पाहूया ॲक्च्युअल फ्लॅट. हा आहे आपला बेडरूम. बेडरूम पाहू शकता तुम्ही, बेडरूमची साईज साडेनऊ बाय साडेनऊचा आपला हा बेडरूम आहे. बाथरूमच्या वरती तुम्हाला लॉफ्ट दिलेला आहे, बघू शकता तुम्ही. आपला हा वॉशरूम आहे, वॉशरूमला पूर्णपणे टाइल्स दिलेला आहे. व्हेंटिलेशनसाठी विंडो सुद्धा दिलेली आहे. बाजूलाच आपल्याला वॉश बेसिन दिलेली आहे. इन्व्हर्टर पॉइंट सुद्धा तुम्हाला इथं दिलेला आहे. किचन मध्ये पूर्णपणे टाइल्स दिलेले आहेत. बघू शकता किचन आपला मोठा आणि प्रशस्त आपला असा किचन आहे. इथे आपल्याला बाल्कनी सुद्धा दिलेली आहे. बाल्कनीची साईज बघू शकता. इथं वॉशिंग मशीनचा पॉइंटर सुद्धा काढून दिलेला आहे. हा आहे आपला लिव्हिंग रूम. लिव्हिंग रूम बघू शकता तुम्ही. लिव्हिंग रूमची साईज नऊ बाय आपला तेराचा हा हॉल आहे. तो इथं तुम्हाला बाल्कनी सुद्धा दिलेली आहे. बघू शकता बाल्कनी, बाल्कनीची साईज मोठी अशी प्रशस्त बाल्कनी आहे. समोरच तुम्हाला व्ह्यू बघायला मिळणार आहे फ्लॅटमधून. आपली जी प्रॉपर्टी आहे महारेरा रजिस्टर आहे, हंड्रेड पर्सेंट लीगल आहे. या प्रोजेक्टमध्ये पी एम आवास योजना सुद्धा मिळणार आहे. लगेच तुम्हाला फ्लॅटचं पोझिशन मिळणार आहे. जर चॅनलवर जर नवीन असाल तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.